माझा जीवा जीवाचे पर्यंत मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. अहो, मी नेणार तुम्हाला दवाखान्यात. मी तुम्हाला दवाखान्यात नेण्यासाठी लोकांपुढे भीक मागेन. माय बापो, माझा नवरा काही दिवसापासून आजारी आहे, त्याला दवाखान्यात न्यायला माझ्याकडे पैसे नाहीत. माय बापो, 1 रुपया 2 रुपये भीक द्या माय बापो, उपकार होतील, आशीर्वाद लागेल. माय बापो, दया करा आमच्यावर, दया करा. दया करा कोणी धर्म करा हो, दया करा कोणी धर्म करा हो, आम्हा गरिबावरती नको
आम्हा पुरणपोळी पातळ पोटापुरती, नको आम्हा पुरणपोळी पातळ पोटापुरती.
दया करा
नको आम्हा पुरणपोळी पातळ पोटापुरती, नको आम्हा पुरणपोळी पातळ पोटापुरती. देवा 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 देवा
दया करा.
देवा नको आम्हा पुरणपोळी द्या, भाकर पोटापुरती. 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 नको आम्हा पुरणपोळी द्या, भाकर पोटापुरती.
आओ,
त्या बाबांनी पैसे दिले, मायने पैसे दिले.
उपकार झाले माय बापू.
आशीर्वाद लागल बाबा, आशीर्वाद लागल.
आता काळजी करू नका, मी नेईन तुम्हाला दवाखान्यात. तुम्हाला काही होऊ देणार नाही, तुम्ही बरे होणार. चला.
अरे चिकू बाळ.
अगं आजी बोल ना, आम्ही चिक्कू.
कोण सांगितलं की आम्ही तुझी आजी आजोबा आहोत म्हणून?
आमचा नोकर दादू, त्याने सांगितलं मला तू माझी सख्खी आजी आहेस म्हणून.
तू इकडे कसा आलास?
आज माझ्या शाळेची बस मला शाळेतून घ्यायला आलीच नाही, म्हणून मीच एकटा निघालो घरी जायला.
अरे
आजोबा, तुम्हाला बरं नाही का? आजी लोकांना पैसे का मागता?
तुझ्या आजोबाला दवाखान्यात न्यायसाठी पैसे नाहीत ना बाळा, म्हणून लोकांना भीक मागून पैसे गोळा करून दवाखान्यात न्यायचंय तुझ्या आजोबाला.
मी पण पैसे मागू लागतो, म्हणजे जास्त पैसे जमा होतील. द्या मला पैसे द्या, मला पैशांची मदत करा. माझे आजोबा आजारी आहेत, त्यांना दवाखान्यात न्यायचं.
नाही नाही.
ए
द्या मला पैसे.
नाही बेटा,
ए ए नाही नाही बेटा, तू आमच्यासाठी भीक नाही मागायचीस.
भीक नाही मागायची.
आमच्या नशिबाचे भोग भोगू दे आम्हाला. मोठा झाल्यानंतर आई वडिलांची सेवा कर. तुझा बाप कर्तव्याला चुकलाय ना, तू नाही चुकायचास. खूप मोठा हो, त्यांची सेवा करायची, नाही चुकायचास बेटा. खूप मोठा व्हायचं, खूप मोठा व्हायचं.
हे माझे आजी आजोबा आहेत.
हे तुझे आजोबा? अरे हे आहे भिकारी, भिकारी. मी आहे तुझा आजोबा मी. चल ग बेटा, आपली गाडी आली बेटा, चल ना.
मी नाही येणार. मी नाही येणार.
काय येणार?
तुम्ही चांगले नाही, तुम्ही वाईट आहात.
अहो, का मारू?
अरे काय रे, तुम्हाला काय लाज लज्जा आहे का नाही रे? माझ्या नातवाला
त्यांनी नाही सांगितलं, मी स्वतः भीक मागितली.
अहो, असं काय करता? मारू नका हो त्याला, मारू
पुन्हा जर या गावात दिसलात ना तुम्हाला मी नाही.
अहो, नका मारू यांना.
लाज नाही वाटत का? नातवाला भीक मागायला लागतं माझ्या. चल घरी.
चिकू,
क्षणभर का होईना नातवाची भेट झाली ना उत्सले, समाधान वाटलं ग काळजाला,
तुम्ही जास्त मनाला लावून घेऊ नका.
बरं वाटलं.
चला चला, आपण आता दवाखान्यात जाऊया, दवाखान्यात जाऊया आपण.
नको आम्हा पुरण पोळी द्या.